नमस्कार मंडळी, टिप्स फॉर लाईफ ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तांदळाच्या पाण्याचा उपयोग, म्हणजे जे आपण भात खातो म्हणजे जेवतो त्या तांदळाच्या पाण्याचा उपयोग कशा प्रकारे होतो. आणि हे तांदळाचं पाणी आहे ना भरपूर पौष्टिक आहे आणि भरपूर उपयोगी आहे. तर मी आज तुम्हाला 5 प्रकारे म्हणजे 5 पद्धतीने आज पाण्याचा वापर कसा करायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मी एक पेला जवळजवळ हे तांदूळ घेतले आहेत, म्हणजे एक पेला म्हटलं तर आपण जो चहाचा पेला येतो तेवढे हे मी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ म्हटले तर तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता, म्हणजे ह्यामध्ये जो आपला गावठी तांदूळ येतो वेगवेगळ्या प्रकारचा तो घेऊ शकता किंवा कोलमचा सुद्धा घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये काही माती खडे वगैरे काय असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आणि आता मी स्वच्छ पाण्याने हे धुवून घेणार आहे. मी ह्या अगोदरच खडे सर्व काढून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आहेत, हे 2 पाणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण ह्या तांदळामध्ये कसं असतं, आपण जेव्हा तांदूळ दुकानामधनं आणतो त्यावेळेस त्याच्यावर पावडर वगैरे मारलेली असते, म्हणजे तांदूळ टिकून राहण्यासाठी पावडर मारलेली असते, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणून आता मी जेणेकरून ह्या 2 ते 3 पाणी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे स्वच्छ मी 2 ते 3 पाणी धुवून घेतले. आता आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता जवळजवळ मी हे 2 पेले मोठे पाणी घालणार आहे. आपण एक पेला तांदूळ घेतले होते ह्या पेल्याने, तर आपण 2 पेले पाणी घालायचे ह्यामध्ये अशा पद्धतीने. हे तांदूळ आहेत हे आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर हे तांदळाचं आपण जे पाणी वापरलेलं आहे ते आपल्याला नळाचं पाणी घ्यायचं आहे. आता हे आपण रात्रभर भिजत घालूया. पाणी आहे, मी रात्रभर हे तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातले होते. जवळजवळ 12 तासासाठी हे मी तांदूळ भिजत घातले. आणि त्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे हे आपल्याला पाणी. आता या पाण्यामध्ये काय काय गुणधर्म आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता त्या अगोदर आपण काय करायचं, स्वच्छ हे तांदूळ आहे ह्या पाण्यामध्येच आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. अशा हाताने हे तांदूळ आहेत ना, हे आपल्याला चोळून चोळून ह्यातला जो काही कस म्हणतो आपण तो काढून घ्यायचा आहे ह्या पाण्यामध्ये, जेणेकरून हा सर्व तांदळाचा कस आहे हा पाण्यामध्ये उतरेल अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये आपल्याला दुसरं कुठलंही पाणी घालायचं नाही आहे, जे रात्रभर जे पाणी होतं त्याचाच आपल्याला पाण्याचा उपयोग करायचा आहे. आता मी हे सगळे हे तांदूळ हे पाण्यामध्ये सगळे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता हे पाणी आहे आपण गाळणीमध्ये गाळून घेऊया. आता मी एक भांडं घेतलेलं आहे, गाळणी घेतली आहे, हे पाणी आहे आपण हे सर्व गाळून घेऊया, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही थोडंफार कचरा वगैरे काही असेल ते आपल्याला निघून जाईल. म्हणजे गाळणीने आपण स्वच्छ हे पाणी गाळून घेऊया अशा पद्धतीने.
आता हे तांदूळ आहेत, तुम्ही समजा हे तांदूळ काय करायचे, तर हे तांदूळ आहेत ना, आपण ह्याचा भात करू शकतो, खीरसुद्धा करू शकतो. म्हणजे जर काही फुलतात तांदूळ त्याच्यामुळे भात थोडंसं असं चिकटसारखं होते, तर आपण ह्याची खीर बनवू शकतो. आणि भातामध्ये म्हणजे भात करायचा असेल तर थोडासा पाण्याचा वापर कमी करून ह्याचे आपण भात बनवू शकतो. आता हे सर्व पाणी आहे हे मी गाळून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याचा मी उपयोग कसा करायचा तो सांगते. आता सगळ्यात पहिला पाण्याचा उपयोग करायचा आहे आपल्याला बर्फाचा ट्रे घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे तांदळाचं पाणी आहे हे आपण घालून घ्यायचं आहे पूर्ण. आणि त्यानंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. सगळं असं आपल्याला भरून घ्यायचं आहे ते पूर्ण. आणि रात्रभर आपल्याला हा ट्रे आहे हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता दुसरी तांदळाची गोष्ट म्हटलं तर मी हे पाणी घेतलं आहे, एका छोट्या वाटीमध्ये घेतलेलं आहे. आता हे वाटीमधलं जे पाणी आहे ना ते आपण रात्री पूर्ण स्वच्छ तोंड धुवायचं आहे. तोंड धुतल्यानंतर म्हणजे रात्री झोपताना, आणि त्यानंतर हा पूर्ण पाणी आहे हा चेहऱ्यावर लावायचा आहे. चेहऱ्याने लावून म्हणजे मसाज करायचं आहे पूर्ण आपल्या बोटाने, आपल्या बोटाच्या साहाय्याने पूर्ण अशा पद्धतीने हे पाणी घेऊन पूर्ण असं मसाज करायचं आहे आपल्याला पूर्ण. जवळजवळ 1 ते 2 मिनिटासाठी हे पाण्याचा वापर करून ह्याने मसाज करायचा आहे. हा पाण्याचा भरपूर उपयोग होतो. सकाळी तुम्ही जर का उठून बघितलं तर त्या पाण्याने चेहरा एवढा स्वच्छ होतो आणि ग्लोसुद्धा येतो. आपल्या चेहऱ्यावर ना खूप छान असं तेज येते. तर अशा पद्धतीने तुम्ही हा पाण्याचा आहे ना नेहमी सकाळी म्हणजे रात्री लावून 2-3 मिनिटासाठी मसाज करा आणि सकाळी धुवून टाका. हा पहिला तुम्हाला तांदळाचा उपाय आहे. आता दुसरी गोष्ट दाखवते मी. दुसरी गोष्ट म्हटलं तर मी एक बॉटल घेतली आहे जी आपल्याला मार्केटमध्ये मिळते, म्हणजे स्प्रे बॉटल आहे. आता ह्या स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे पाणी आहे हे आपल्याला भरून ठेवायचं आहे. आता ही बॉटल आहे ना मी ह्या तांदळाच्या पाण्याने भरून घेतलेली आहे. आता हे तांदळाचं पाणी आपल्याला काय करायचं आहे, तर हे तांदळाचं पाणी आहे ना आपल्याला जिकडे म्हणजे उष्णता अशा उन्हा म्हणजे ऊन असेल, जास्त ऊन आहे, ज्या रूममध्ये तुमच्या उष्णता असं गरम थोडंसं हीट असेल त्या ठिकाणी ही बॉटल अशीच ठेवून द्यायची आहे. आणि तिसऱ्या दिवशी ह्या पाण्याच्या जी बॉटलचा उपयोग आपल्याला स्प्रे म्हणून करायचा आहे चेहऱ्यावर अशा पद्धतीने. म्हणजे जवळजवळ दिवसातून तुम्ही 2 ते 3 वेळा ह्या पाण्याचा वापर चेहऱ्यासाठी करू शकता, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर कुठलेही काळे वगैरे डाग असतील किंवा चेहरा तुमचा ग्लो दिसत नसेल तर ह्या पाण्याचा तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा ह्या पाण्याचा उपयोग करा. जवळजवळ 15 ते 20 दिवस तुम्ही ह्या पाण्याचा उपयोग करा, म्हणजे तुम्हाला चेहऱ्यावर तुमचा ग्लो खूप छान येईल आणि चेहरा तुमचा तजेलवान दिसेल. आणि ह्या पाण्याचा उपयोग आहे ना, जवळजवळ तुम्ही 15 ते 20 दिवस ह्या पाण्याचा उपयोग करा. आणि जर का तुम्हाला असं वाटेल की जर का तुम्ही सांगतील अरे मी थोडे दिवस पाणी वापरलं आणि त्याचा उपयोग काय झाला नाही, तर असं काही नसतं. तुम्ही कुठल्याही गोष्टीला वेळ द्या, वेळ दिल्याशिवाय कुठलाही रिझल्ट तुम्हाला लगेच मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही ह्या पाण्याचा वापर करा आणि कसा वाटला तो पाण्याचा जवळजवळ 20 दिवस तरी उपयोग करा, बऱ्यापैकी तुमचा चेहरा क्लीन होईल आणि बऱ्यापैकी डाग वगैरे कमी होतील. खूप डाग असतात ते काय लगेच कमी होत नाही किंवा तुम्ही कुठल्याही डॉक्टरचे ट्रीटमेंट घेतली तरच थोडाफार कमी होतो. तर तुम्ही अशा पद्धतीने पाण्याचा जर का वापर केला स्प्रेचा तर बऱ्यापैकी तुम्हाला ह्याचा रिझल्ट चांगला मिळेल. आता तिसरी टीप, तर तिसरी गोष्ट म्हटली तर हे पाणी आहे तांदळाचं, ते आपण घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये घ्यायचं आणि त्यानंतर एक कापसाचा गोळा घ्यायचा आहे आणि आपण ह्या पाण्यामध्ये आपण बुडवून घ्यायचं आहे. आणि हा बुडवल्यानंतर अगदी हे पाणी आहे आपल्या चेहऱ्याला जसा आपण कुठलाही पॅकचा वापर करतो तसा ह्या पाण्याचा पॅक म्हणून चेहऱ्याला पूर्ण असं लावून ठेवायचा आहे. मसाज करायचा नाही आहे आपल्याला. रोजचं हे पाण्यामध्ये जेव्हा वेळ मिळेल तुम्हाला दिवसातून तेव्हा एकदा तरी ह्या पाण्याचा असा वापर पॅक म्हणून असं तुम्ही चेहऱ्यासाठी करा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याला भरपूर ग्लो येईल, चेहऱ्यावरचे डागसुद्धा कमी होतात. जवळजवळ हे पॅक लावल्यानंतर जवळजवळ हा 15 मिनटं आपण हा चेहऱ्यावर पॅक आहे हा ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ तोंड आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आपला चेहरा अगदी चमकदार असा बनतो. ही 3 गोष्टी आज मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता चौथी गोष्ट सांगते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चौथी टीप आहे. चौथी टीप आहे सर्वात महत्त्वाची टीप आहे. तर हे पाणी आपण भरपूर घेतलं होतं, म्हणजे जवळजवळ एक पेला तांदूळ घेतलं होतं आणि 2 पेले आपण पाणी घेतलं होतं. जसे तुमचे केस लांब लहान मोठे असतील त्याच्यासाठी हे पाणी आपण जेवढं तांदूळ भिजत घालतील त्याच्याप्रमाणे तुम्ही तांदळामध्ये पाणी भिजत घाला. तर आता आपण हे पाणी आहे हे केसांसाठी सगळ्यात उपयुक्त पाणी आहे. म्हणजे ज्या वेळेस आठवड्यातून तुम्ही 2 वेळा तरी कमीत कमी केस धुतात अशा वेळेस केसांसाठी हे पाणी आहे, हे कंडिशनर आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही केस धुता आणि स्वच्छ धुतल्यानंतर शॅम्पू वगैरे लावल्यानंतर आपल्याला पूर्ण केस धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर हे पाणी आहे हे आपल्याला केसावर घालायचं आहे. केसावर घातल्यानंतर हे एक आपल्याला 2 ते 3 मिनटं किंवा एक 5 मिनटं जर का तुम्हाला वेळ मिळत असेल तर तसंच पाणी हे केसांवर ठेवून द्यायचं आहे.
किंवा हे पाणी आहे ना तुम्ही जर का केसांवर टाकल्यानंतर तुम्ही ह्या पाण्याचं केसावर म्हणजे जेव्हा पाणी घातल्यानंतर आपण थोडे केसांमध्ये टाकल्यानंतर ह्याचं मसाजसुद्धा करू शकता आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही साध्या पाण्याने केस स्वच्छ धुवू शकता. तर आता ह्या पाण्याचा उपयोग म्हटलं तर केस वाढसाठी होतो, डॅन्ड्रफ होत नाही, केस लांब होतात, जाड होतात आणि केस महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसाला कंडिशनर मिळतात आणि त्यामुळे आणि केससुद्धा ज्यांचे नाजूक असतात त्यांचेसुद्धा जाड होण्यास ह्या पाण्याचा भरपूर असा उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या पाण्यामध्ये ना म्हणजे तांदळाच्या पाण्यामध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात, त्यामुळे ह्या प्रोटीन्समुळे हे आपले जे केस असतात ते मऊ होतात आणि एकदम सिल्की बनतात. तर आता मी ह्या 4 गोष्टी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या तांदळाच्या पाण्याच्या सांगितल्यात. आता पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती सांगते. आता सगळ्यात पाचवी टीप म्हटली तर मी जो तुम्हाला अगोदर बर्फाच्या ट्रेमध्ये हे तांदळाचं पाणी आहे हे फ्रीजमध्ये 12 तासासाठी रात्रभर मी ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर ह्याचे बर्फाचे आपल्याला गोळे झालेले दिसत आहेत. तर अशा वेळेस काय करायचं आहे, हा तांदळाचा पाणी आहे हा बर्फ म्हटला तर एक रुमाल घ्यायचा आणि ह्या रुमालामध्ये हा बर्फ आहे हा टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही उन्हातून जेव्हा येतात घरी त्यावेळेस हा बर्फाचा गोळा हा रुमालामध्ये घेऊन पूर्ण चेहऱ्याभोवती आपल्याला फिरवायचा आहे, जेणेकरून तुम्ही मसाज म्हटलं तरी चालेल. हा 1 ते 2 मिनिटासाठी तुम्ही हा बर्फाने हा मसाज करा, तुम्हाला चेहऱ्यासाठी फ्रेशपणा जाणवेल. आणि त्याच्यानंतर हे जर का आपण बर्फ फिरवल्यानंतर चेहरा आपल्याला तसाच ठेवायचा आहे, पूर्ण आपल्याला तो कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे सुकवायचा आहे हे पाणी आहे ते, पटकन चेहरा धुवायचा नाही आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर पूर्ण चेहरामधलं हे जे पाणी आहे म्हणजे आपण बर्फाचं पाणी जे चेहऱ्याला आपण लावणार आहेत हे पाणी आहे ना पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला एक 5 मिनिटासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ चेहरा तोंड आपल्याला नळाच्या पाण्याने धुवायचं आहे. बर्फ म्हणजे कुठलंही आपल्याला त्यावेळेस साबण वगैरे वापरायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी 5 पद्धतीने आज तांदळाच्या पाण्याचा उपयोग कसा होतो ते सांगितलेलं आहे. आणि हा बर्फ चेहऱ्यामुळे लावल्यामुळे काय होतं तर आपल्या चेहऱ्यावर भरपूर ग्लो येतो, चेहरा एकदम फ्रेश वाटतो आणि जो थकवा असतो तो पूर्ण आपला निघून जातो.
तर मी तुम्हाला जे काही आता तांदळाचं पाणी दाखवलं म्हणजे कशा पद्धतीने आपण पाण्याचा वापर करू शकता. तर पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवली, फ्रीजमध्ये बर्फाचे गोळे म्हणजे फ्रीजमध्ये जो आपला ट्रे येतो त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, केसाला पाणी कसं वापरायचं, त्याच्यानंतर वाटीमध्ये पाणी घेऊन कापसाने आपल्या पॅक कसा लावावा, दुसरी गोष्ट म्हणजे बर्फ कसा यूज करायचा म्हणजे तांदळाच्या पाण्याचा बर्फ झाल्यानंतर आपण तो कसा यूज करायचा, त्यानंतर बॉटल स्प्रेने कसा पाणी उपयोग करायचा तांदळाच्या पाण्याचा, हे सर्व मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहे. म्हणजे भरपूर ह्या तांदळाच्या पाण्याचा उपयोग पडतो. म्हणजे तुम्हाला आता मी व्हिडिओ बनवला त्यामुळे तुम्हाला माहिती पडलं असेल. तर आता मी तर तुम्हाला सर्व व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे आणि प्रॅक्टिकली असं मी तुम्हाला दाखवलं नाही आहे. तर प्रॅक्टिकली दाखवायची काही गरज नाही आहे. जे आहे ते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे आणि अगदी तुम्हाला मी व्यवस्थित असं समजून सांगितलं आहे कसं वापरायचं पाणी, ते मी सर्व दाखवलं आहे. आणि बऱ्यापैकी ह्या पाण्याचा वापर आहे तो मी स्वतः करते, म्हणून तुम्हाला मी आजचा व्हिडिओ हा खास बनवून दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी दाखवला त्याच्यानं तुम्ही विचार करतील की अरे ह्याचा रिझल्ट लगेच मिळत नाही आहे. तर असा तुम्ही विचार करू नका की कुठलीही गोष्ट आपण एक 8 दिवस वापरली म्हणजे ह्याचा रिझल्ट लगेच मिळतो असं नाही. त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागेल, 15 ते 20 दिवससुद्धा देऊ लागतील किंवा 1 महिनासुद्धा जाऊ शकतो. पण ह्या पाण्याचा रिझल्ट खूप चांगला येतो, म्हणून मी तुम्हाला आज खास व्हिडिओ बनवले. आणि हा तुम्ही जरूर माझं म्हणणं ह्या पाण्याचा वापर करावा आणि जर का तुम्हाला त्याचा फायदा झाला तर नक्की मला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा छान छान व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकते. कारण तुमचा अभिप्राय मिळाला तर मला आणखीन उत्सुकता वाढेल आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवायचा मी प्रयत्न करेल. तर अशाच भेटूया एक छान छान व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.